नमस्कार मित्रांनो मित्रांनो लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अद्वैत आणि कलामध्ये एका गैरसमजातून निर्माण झालेला दुरावा जो आहे तो आता अद्वैत दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. मालिकेतील पुढील जबरदस्त ट्विस्ट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चालू असलेल्या भागामध्ये महासंगम नात्यांचा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या महासंगमामध्ये अद्वैत कला आणि तेजस मानसी या दोन जोडप्यांना एकत्र आणण्यासाठी अर्जुन, सायली आणि जानकी ऋषिकेश प्रयत्न करत आहेत. तर कला अद्वैतला एकत्र आणण्यासाठी जे आहे ते साखरवाडीला देवीच्या उत्साहासाठी घेऊन जातात. देवीच्या उत्साहामध्ये कलाला देवीचा मुकुट बनवण्याचा मान मिळतो. कला आणि अद्वैत थोड्या वेळापुरते त्यांच्यातील भांडणं विसरून देवी आईच्या मनाभोवती भा सेवा करतात, मनोभावाने सेवा करत असतात. तर इकडे साखरवाडीला कला अद्वैतच्या पाठोपाठ रोहिणी आणि नैना वेश बदलून त्यांच्या शुभ कार्यात विघ्न आणण्यासाठी गेलेल्या असतात. त्यांच्या त्यांना आणि त्यांना जो जोडी असते गायत्री आणि विनोद हेही मानसी आणि तेजसला त्रास देण्यासाठी आलेले असतात. तर मित्रांनो, कलाला त्रास देण्याची संधी ते शोधतच असतात, पण प्रत्येक वेळेस नकळतपणे अद्वैत कला त्यांच्यापासून वाचत असतात आणि रोहिणीचे प्लॅन जे असतात ते पडत असतात. आता रोहिणी सगळ्यात मोठा प्लॅन बनवते तो म्हणजे कला नृत्य सादर करत असताना तिच्या डोक्यात देवळातील घंटा पाडण्याचा प्रयत्न करते, पण तेव्हाही अद्वैत धावत येऊन कलाला वाचवतो. आता पुन्हा एकदा रोहिणी आणि नैनाचा प्लॅन फेल होतो. तर इकडे कलाला अद्वैतची धावपळ कळत असते, पण कला तिचा स्वाभिमानही तितकाच तिला महत्वाचा असतो. त्यामुळे आता ती लगेचच जे आहे ते अद्वैतला माफ करत नाही. पण आता अद्वैत हा अद्वैतला या विहर विरह सहन होत नसतो. त्याला आता कलाच्या प्रेमाची जाणीव होत असते. तर मित्रांनो, पुढील काही भागामध्ये आता अद्वैत कलाला पुन्हा चांदेकरांच्या घरामध्ये मानाने आणताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि कलाचा रुसवा घालवण्यासाठी तो नवनवीन जे आहे ते प्लॅन बनवताना आपल्याला दिसतो. तर आता सरोज आणि रोहिणीच्या नाकावर टिचून कलाला बायकोचा मान अद्वैत देताना दिसणार आहे आणि चांदेकरांच्या घरात लक्ष्मी तो आणणार आहे, म्हणजेच कलाला तो पुन्हा एकदा आणणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला पाहायला आवडते का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.